हॅलो मित्रांनो, Winsdom I A S वरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून एक हॅशटॅग जो आहे तो ट्रेंडिंग मध्ये आपल्याला दिसतोय, All eyes on Rafah. Rafah नक्कीच टेनिस संदर्भात हा विषय नाहीये, तर rafah हा जो आहे हा विषय आहे इस्रायल आणि गाझा, पॅलेस्टाईन या ठिकाणी जो काही संघर्ष चालू आहे त्या संदर्भातला. rafah हे एका शहराचं नाव आहे किंवा एका ठिकाणाचं नाव आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. इजिप्त बॉर्डर जी आहे, इजिप्त बॉर्डरला लागून असलेलं हे शहर आहे. आता rafah चर्चेमध्ये आहे ते ह्या महिन्याच्या सुरुवातीपासूनच तसं बघायला गेलं तर. आता हे चर्चेमध्ये ह्याच्यासाठी आहे, सात महिन्यांपूर्वी इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये युद्ध सुरू झालं. सर्वप्रथम हमासने इस्रायलवरती हल्ला केला आणि आता हमासला संपवायचंच या हिशोबाने इस्रायलने प्रति आक्रमण सुरू केलं आणि ते आक्रमण इतकं जोरदार होतं की ह्या, अ, त्या पट्ट्यामध्ये, गाझा पट्टीमध्ये जे काही तेवीस चोवीस लाख पॅलेस्टाईन नागरिक राहतात त्या सगळ्यांनी त्या ठिकाणाहून आश्रय घेण्यासाठी हे rafah शहर जे आहे हे rafah शहर गाठलेलं दिसून येते. चौदा लाख नागरिक ह्या rafah ठिकाणी, rafah या ठिकाणी आहेत, पण तरी सुद्धा तिथे जे हमासचे जे कोणी ऑपरेटिव्ह असतील त्यांना संपवण्याचा विडा इस्रायलचे पंतप्रधान जे आहेत बेंजामिन नेतन्याहू यांनी घेतलेला आहे आणि म्हणून त्यांनी rafah शहरावरती ऑलमोस्ट डेली विमान हल्ले सुरू केलेले आहेत. आता त्यांनी त्या ठिकाणी रणगाडे सुद्धा घुसवलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये झालंय काय तर पंचेचाळीस नागरिक जे आहेत, पंचेचाळीस सिव्हिलियन्स, पंचेचाळीस सिव्हिलियन्स जे आहेत या पंचेचाळीस सिव्हिलियन्सचा काही कारण नसताना हकनाक बळी गेलेला आहे आणि म्हणूनच संपूर्ण जगातून All eyes on Rafah, all eyes on Rafah हा हॅशटॅग जो आहे हा ट्रेंड होताना आपल्याला दिसून येते. संपूर्ण जगातून या संदर्भात या rafah या ठिकाणी जो काही हा, अ, प्रकार चालू आहे, जो काही हल्ला केला गेलेला आहे याच्या संदर्भात निषेध व्यक्त केला जातोय हे सुद्धा आपल्याला दिसून येते. वेगवेगळ्या देशाने त्यांचा संताप व्यक्त केलेला आहे. अ, आयर्लंड, स्पेन, नॉर्वे यांसारख्या देशांनी तर आता पॅलेस्टाईनला राष्ट्राचा दर्जा सुद्धा देऊन टाकलेला आहे. जे गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये झालं नव्हतं ते या युद्धामुळे झालेले. पॅलेस्टाईनला स्टेट म्हणून त्यांनी दर्जा दिलेला दिसून येतो आणि ह्याचा परिणाम असा झालेला आहे की इस्रायलने उलट त्यांचं जे आक्रमण आहे किंवा त्यांचा हल्ला जो आहे हा अधिक इंटेन्सिफाय केलेला दिसून येतोय. तर असा हा विषय आहे. त्या ठिकाणी सिव्हिलियन्स जे आहेत, सामान्य नागरिक जे आहेत, त्या सामान्य नागरिकांना युद्धामध्ये ओढलं जाते, त्यांच्यावरती अत्याचार होते, कित्येक बालकं जी आहेत ती निराधार झालेली आहेत, बेघर झालेली आहेत. म्हणून हे सर्व संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेते. आता इथे दुटप्पीपणा असा आहे दुटप्पीपणाच म्हणावं. राफामध्ये जे काही होतंय त्या संदर्भात संपूर्ण जगातून संवेदना व्यक्त केली जाते, पण युक्रेनचा उल्लेख जो आहे तो जाणीवपूर्वक टाळला जातोय, जे की स्पष्टपणे दिसून येत आहे. म्हणजे घडतंय जे घडतंय, पण आता काय त्याच्याविषयी आपण न बोललेलं बरं आहे. पण कुठेही झालेला अत्याचार किंवा युद्ध जे आहे त्याचा निषेध व्हायलाच पाहिजे, कारण की युद्ध हे कधीच एकटं नसतं, युद्ध कधीच एकटं नसतं. आणि ह्याच्यामुळे झालंय काय, हा जो काही या ठिकाणी प्रकार चालू आहे त्याला सौदी अरेबिया सारख्या देशाने मास्केअर म्हणलेलं, नरसंहार म्हणलेला आहे. त्यांच्या दृष्टीने झालंय कसं, गेल्या काही दशकांमध्ये जर का आपण बघितलं, इस्रायल या देशाचा जन्म झाल्यानंतर अरब राष्ट्रांचं ह्याच्यासोबत वैर होतं, पण यांना अमेरिकेकडून जी मदत मिळत होती, जो काही त्यांना सपोर्टिंग हँड मिळत होता, याच्यामुळे या अरब देशांनी त्यांच्याबरोबर मैत्रीचं धोरण जे आहे ते स्वीकारलेलं होतं. पण आता हे अरब देश जे आहेत या इस्रायलच्या विरोधात परत एकदा उभे राहतात की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अमेरिकेने सुद्धा इस्रायलला सांगितलं होतं की तुम्ही आता थांबायला हवं, जे काही तुम्ही करताय ते कुठेतरी जाऊन थांबणं गरजेचं आहे. पण इस्रायलने काही ऐकलं नाही आणि म्हणून अमेरिका सुद्धा त्यांच्यावरती नाराज झालेलं दिसतंय. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस जे आहे त्यांनी सुद्धा डिमांड केलेली होती की आता तुम्ही हे युद्ध थांबवलं पाहिजे म्हणून. पण इस्रायलचं म्हणणं काय, शेवटचा तळ जो आहे हमासचा तो उद्ध्वस्त होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. म्हणजे बेंजामिन नेतन्याहू जे आहेत हे आता सूडबुद्धी, रिव्हेंज मोडमध्ये गेलेले आहेत असं म्हटलं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये कदाचित कदाचित काही होऊ शकतं, पण त्यांना त्यांच्या देशातून त्यांच्या देशातून सपोर्ट मिळतोय की विरोध केला जातोय हे काही समोर नाहीये, पण त्यांचं पंतप्रधान पद जाऊ शकतं असं म्हटलं जात आहे. गेल्या दोन दिवसांपासून सोशल मीडियावर या हॅशटॅगचा पूर आलेला आपल्याला दिसून येते, All eyes on Rafah. याच्याविषयी मी तुम्हाला आत्ता सांगितलंच. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने इस्रायलला राफामधील कारवाई थांबवण्याचे आदेश दिल्यानंतर काही दिवसांनी इस्रायलने तिथे हल्ला केलेला आहे, ज्याच्यामध्ये पंचेचाळीसहून अधिक ज्यू विस्थापित जे आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. पॅलेस्टाईनमधली हमास ही अतिरेकी संघटना आणि इस्रायल यांच्यातील युद्धामध्ये हजारो लोकांचा मृत्यू झालेला आहे. हमासने इस्रायलवर क्षेपणास्त्र डागल्यानंतर इस्रायलने हमास या संघटनेला समूळ नष्ट करण्याचा चंग बांधलेला दिसून येतोय आणि हे तो ही इमेज जी आहे हे सगळीकडे व्हायरल होताना आपल्याला दिसून येते. इमेज काय आहे, All eyes on Rafah. आपल्या इथले खूप सारे जे ऍक्टर्स आहेत त्यांनी ही इमेज जी आहे ती शेअर केलेली आपल्याला दिसून येते, त्यांच्या वेगवेगळ्या हँडल्सवरती त्यांनी ती शेअर केलेली दिसून येते. आता इस्रायलने केलेल्या प्रति हल्ल्यामध्ये गाझा पट्टीतील हजारो लोकांचा मृत्यू झाला. वैद्यकीय मदत मिळत नाहीये, मूलभूत गरजांच्या पुरवठ्याची मागणी करतायत. गाझा पट्टी आणि इजिप्त यांच्या दरम्यान असलेली rafah सीमा पहिल्यांदाच खुली करण्यात आलेली. आता ही rafah सीमा काय आहे वगैरे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आता या ठिकाणी जर का आपण बघितलं की गाझा स्ट्रीप आपल्याला या ठिकाणी दिसून येते, हे इस्रायल आहे या ठिकाणी, इकडच्या बाजूला इजिप्त आहे. ठीक आहे. आता हा जो ही सगळी जी आहे रेड कलर मध्ये दाखवतोय ती ही गाझा सिटी आहे. इस्रायल डिक्लेअर इव्हॅक्युएशन रोड, म्हणजे इथून ज्यांना कोणाला जायचं आहे त्यांना त्यांच्यासाठीचा हा रोड दिलेला आहे, इस्रायलने मान्यता दिलेला. हा सगळा जो आहे गाझामधला अर्बन एरिया आहे आणि इकडचा जो हे जे डार्क स्पॉट्स तुम्हाला दिसत आहेत ना, हे सगळे रेफ्युजी कॅम्प्स आहेत. पण ह्यांना सगळ्यांना जायचं कुठं आहे तर इकडच्या बाजूला हे rafah क्रॉसिंग आहे बघा, इजिप्तला लागून असलेली ही जी आहे याला rafah क्रॉसिंग असं म्हटलेलं आहे. खालच्या बाजूला आहे केरेम शालोम गुड्स क्रॉसिंग आणि इकडच्या बाजूला आहे इरेज क्रॉसिंग. एका ठिकाणाहून माणसं जे आहेत ते या बॉर्डरवरून त्या बॉर्डरकडे जातात, एका ठिकाणी काय वस्तू किंवा माल वाहतूक जी आहे ती केली जाते. पण ह्या दोन्ही बॉर्डर ज्या आहेत या इस्रायलने बंद केलेल्या आपल्याला दिसून येतात. मग पर्याय राहिला काय, इजिप्तच्या साईडला असलेली ही rafah क्रॉसिंग ज्या ठिकाणी हे सर्व काही झालेलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून किंवा गेल्या काही दिवसांपासून आपण असं म्हणूयात की इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये किंवा गाझा पॅलेस्टाईन जे आहे यांच्यामध्ये चर्चा घडवून आणली जात होती आणि या चर्चेमध्ये मध्यस्थी जे आहे ते करत होतं इजिप्त. पण ह्या क्रॉसिंगची इथं जे काही त्यांनी रणगाडे वगैरे घुसवलेले आहेत इस्रायलने किंवा या ठिकाणी जे काही मास्केअर जे चालू आहे जे म्हणलं जाते त्याच्यामध्ये एका इजिप्शियन सैनिकाचा मृत्यू झालेला. म्हणून येणाऱ्या काळामध्ये इजिप्त सुद्धा याच्यामध्ये कितपत ऍक्टिव्हली सहभागी होईल का इस्रायलच्या विरोधात उभं राहील हे आजच्या दिवशी तरी सांगू शकत नाही आहोत. मदतीसाठी rafah ही एकमेव सीमा आहे बघा. युद्धादरम्यान इजिप्त आणि गाझापट्टी यांच्यातील rafah सीमा खुली करण्यात आली. ही सीमा खुली झाल्यानंतर एक नोव्हेंबरला मागच्या वर्षी गाझातील सात जखमी नागरिकांना रुग्णवाहिकेच्या माध्यमातून इजिप्तमध्ये आणण्यात आलेलं आहे. तेवढा एकच स्कोप आहे, कारण की पलीकडच्या बाजूला काय आहे, भूमध्य समुद्र आहे. एकमेव ही जागा आहे. rafah सीमा ही इजिप्त आणि गाझा यांच्यात येण्या जाण्यासाठीचं मुख्य प्रवेशद्वार आहे. ही सीमा इजिप्तकडून नियंत्रित केली जाते आणि विशेष म्हणजे या दोघांमध्ये जे काही युद्ध चालू आहे त्याच्यामध्ये सीमा rafah सीमा जी आहे हा एकमेव मार्ग आहे ज्याच्या माध्यमातून पॅलेस्टाईनना मदत पोहोचवली जाऊ शकते. हमासने हल्ला केल्यानंतर ही सीमा पूर्णपणे बंद करण्यात आलेली होती. आता ही आहे काय सीमा? इजिप्तचा सिनाई द्वीपकल्प आणि गाझा यांच्या सीमेवरती ही rafah सीमा आहे. सध्या गाझातून बाहेरच्या जगाशी संपर्क साधण्यासाठी rafah व्यतिरिक्त इतर दोन सीमा मार्ग उपलब्ध आहेत. मी मगाशी सांगितलं तसं करेम शालोम आणि एरेज सीमा जी आहे, एरेज सीमेतून लोकांची ये जा होते. तर हमासचा हल्ला झाल्यानंतर एरेज आणि शालोम जे आहे, केरेम शालोम ह्या दोन्ही सीमा मार्ग जे आहेत ते बंद करण्यात आले आहेत. आता हे एवढं डिटेलमध्ये सांगण्याचं कारण काय आहे? कारण की ही rafah सीमेसंदर्भात फार महत्वाची अशी बातमी आहे. मग सीमेवर काय परिस्थिती आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. क्षेपणास्त्र वगैरे वगैरे जे आहेत ते डागले जात आहेत, पण तिथल्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये हाल होताना दिसत आहेत. आता या दोघांमध्ये जी काही चर्चा चालू आहे, म्हणजे किती दिवस खुली राहील याच्या संदर्भात अस्पष्टता आजच्या दिवशी सुद्धा आपल्याला दिसून येते. आणि ही सीमा फार महत्वाची आहे. युद्धाने बेघर झालेल्या जखमींना मदत करण्यासाठी हाच एकमेव मार्ग आहे, म्हणून या सीमेला फार महत्व आहे. मी मगाशी म्हणलं तसं तेवीस लाख जे काही नागरिक आहेत त्याच्यातील चौदा लाख जणांनी या rafah इथं आश्रय घेतलेला दिसून येतोय आणि म्हणून हे फार महत्वाचं आहे. सात महिने झाले यार, युद्ध थांबायला तयार नाही या दोघांमधलं. तिथल्या लहान लेकरांची काय अवस्था असेल, आपण म्हणजे काय बोलणार आता त्याच्याविषयी, सात महिन्यांपासून. ठीक आहे. आणि म्हणूनच होते काय, संपूर्ण जगातून आजच्या दिवशी इस्रायल जे आहे याची निंदा केली जाते किंवा निषेध व्यक्त जो आहे तो केला जातोय. इस्रायलच्या ठिकाणी असंच एकदा झालेलं होतं, ते म्हणजे श्रीलंकेच्या केसमध्ये श्रीलंका त्यांनी सुद्धा एल टी टी चा नायनाट करण्याचा विडा उचललेला होता. एल टी टी ई तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी नरसंहार केला असा आरोप महिंदा राजपक्षे यांच्यावरती ठेवण्यात आलेला होता, जे की बरोबर की चूक हे त्या त्या देशाच्या नजरेतून बघणं गरजेचं आहे. पण तरी सुद्धा सामान्य नागरिकांचा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बळी जाता कामा नये की संपूर्ण जगाची किंवा इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसची जी भूमिका आहे ती फार महत्वाची आहे. अमेरिकेने ह्या युद्धाला किंवा अमेरिकेने इस्रायलला मोठ्या प्रमाणामध्ये फंडिंग केलेलं होतं, पण आता अमेरिकेवरती सुद्धा संपूर्ण जगातून दबाव वाढतोय असं दिसून येते. फंडिंग म्हणण्यापेक्षा शस्त्रास्त्र जी आहेत ती अमेरिकेने पुरवलेली दिसून येतात. पण अरब राष्ट्र एकवटत असताना या इस्रायलला किती प्रमाणामध्ये मदत करेल अमेरिका हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेलच. पण रिव्हेंज मोड जो आहे त्याच्याविषयी चर्चा होताना दिसते. युद्ध वगैरे जे काही होतंय मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये युद्ध होताना दिसत आहेत, तर हे कशामुळं, तर राईट विंग पॉलिटिक्स जे आहे, राईट विंग पॉलिटिक्स हे जगभर वाढलेलं आहे, त्याच्यामुळं हे सर्व होतंय की काय अशी शंका व्यक्त केली जाते. राईट विंग पॉलिटिक्स किंवा त्याला असं आपण म्हणूयात अगदी स्टॉन्च स्टॉन्च जे आहेत पॉलिटिशियन्स हे येत आहेत या ठिकाणी, अगदी म्हणजे काय म्हणतात कट्टर जे आहेत ना, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. आता ह्या निमित्ताने तुम्ही एक होमवर्क करू शकता. होमवर्क असा करायला पाहिजे की बाबा पॅलेस्टाईन सोबतचे भारताचे संबंध किंवा संपूर्ण जगाचे संबंध हे कसे बदलत गेलेले आहेत. ठीक आहे, पॅलेस्टाईन संबंध किंवा भारताचे संबंध, यासर अराफत होते तोपर्यंत भारताचे संबंध कसे होते, नंतरच्या काळामध्ये कसे संबंध चेंज होत गेले आणि जोपर्यंत यासर अराफत ह्या सगळ्या गोष्टींना लीड करत होते तोपर्यंत जगाचा त्या एकूण प्रश्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होता आणि हमासने त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी हातात घेतल्यानंतर जगाचा पाहण्याचा दृष्टिकोन हा कसा बदलत गेला हे या ठिकाणी दिसून येते. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अभ्यासाच्या झाल्या, पण मानवतावादी दृष्टिकोनातून जर का बघायला गेलं तर एक मुद्दा फार महत्वाचा आहे, तो म्हणजे काय, All eyes on Rafah. लवकरात लवकर युद्ध थांबलं पाहिजे हीच आपण अपेक्षा व्यक्त करूयात या ठिकाणी. ठीक आहे, आणि तुम्हाला जर का भारत आणि पॅलेस्टाईन या संबंधांविषयी लिहिता आलं तर बिनधास्तपणे लिहा. आपल्याला तुम्ही शेअर सुद्धा करू शकता जे काही तुम्ही लिहिलेलं आहे ते, आणि ते आम्हाला नक्कीच तुम्ही पाठवू शकता. आपलं यूट्यूब चॅनल जे आहे त्याला तुम्ही लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता. आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. Winsdom I A S आणि Sunya I A S यांच्या सहयोगाने एकत्रितपणे आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला U P S C दोन हजार पंचवीस ची किंवा दोन हजार चोवीस ची मेन्स, दोन हजार पंचवीस ची मेन्स, प्री हे सर्व काही आणि M P S C चे जो काही बदललेला फॉर्मॅट आहे दोन हजार पंचवीस साठीचा, या सर्वांसाठीचं आन्सर रायटिंग साठीचं मार्गदर्शन जे आहे ते आमच्याकडून उपलब्ध होईल. प्रॉमिनंट अशी फॅकल्टीज आपल्याकडे आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आपण निश्चितपणे तुमचा आन्सर एनरिचमेंट प्रोग्राम जो आहे तो चालवणार आहोत, तर त्याला सुद्धा तुम्ही निश्चितपणे जॉईन करू शकता. ठीक आहे, तर लिहा ह्याचं उत्तर, भारताचे संबंध कसे बदलत गेले वगैरे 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 हे वाचा. इंटरनॅशनल रिलेशन्सचा पार्ट आहे जी एस दोन मधला. ठीक आहे, बाय, टेक केअर.